माय बाई ताई, एवढ्या मोठ्या साड्या आणल्या का हो तुम्ही ना? दुकान गिकान खोलायचा विचार आहे का तुमचा? नाही व, आता साड्या घ्यायला गेलीच होती तर मी म्हटलं आताच मौका आहे साड्या घ्यायचा, मग मी ना घेऊन टाकल्या साड्या. आणि तसंही आम्ही दोघीतून कोणी साड्या आणायला गेलं ना तर एकटीसाठी नसतो आणत, दोघीसाठी आणत असतो. आता तर आपण तिघी तिघी आहे, तिघीसाठी पाहिजे नाही का मग साड्या? हां, मग घेऊन आली मी. पण ताई किती सुंदर साड्या आणल्या हो तुम्ही ना, किती सुंदर चॉईस आहे तुमचीवाली, किती सुंदर सुंदर कलर आहे साड्याचे. मला तर खूपच आवडल्या बा साड्या, सर्वच साड्या आवडल्या, सर्वच मस्त आहे. तुला जे जे साडी आवडते ते ते घेऊन घे साडी याच्यातली, तुला कोणती साडी पाहिजे पाय. अं, घ्या ना ताई, तुमच्या मनानं घ्या ना, कोणती घ्यायची आहे तुम्हाला. माझ्यासाठी बी तुम्हीच पसंत करा, तुम्ही जे म्हणसान ते साडी घेऊन घेईन मी, तुमची चॉईस बी चांगली आहे. अं, घ्या ना तुम्ही घ्या, माझ्यासाठी बी काढा. नाही हो, तुझ्या पसंत नाही घेणं साड्या, तुला घालायच्या आहे, कोणती कोणती पाहिजे याच्यातली घे. कोणती घेऊ माय बाई, सरस तर साड्या किती सुंदर आहे. घेऊन घे ना कविता, तुला जे जे साडी पाहिजे असेल, जे पसंत आली असेल ते घेऊन घे. अं, ताई मला हे कतियान अं, हे हिरवी बॉर्डर आहे का नाही, हे वाली साडी आवडली. माय बाई तुला हेच साडी आवडली का? सुप्रिया ताईला बी हेच साडी आवडली. अरे सुप्रिया ताईला बी हीच साडी आवडली का? ठीक आहे ना सुप्रिया ताई, तुम्ही घेऊन घ्या ना, मी दुसरी कोणती पाहतो. सरस साड्या मस्त आहे, याच्यातली दुसरी घेऊन घे तुम्ही कोणती. नाही हो, तुला आवडली ना घेऊन घे तू, मी दुसरी पाहतो. नाही ना ताई घ्या ना तुम्ही, तुम्ही घ्या ना, तुम्हाला आवडली होती ना तुम्ही घ्या. नाही हो, तू लहान आहे, घे तू, तुला जे साडी वाटते ते घे. घेऊन घे कविता, अं, ताई म्हणत आहे ना तर घेऊन घे. बरं आता ताई म्हणत आहे तर घेऊन घेतो. अ, ताई मी बी तुमच्यासाठी आणलेलं आहे गिफ्ट. आता गेली होती ना गोव्याला, तर गोव्यावरून मुंबईवरून मला जे जे चांगलं वाटलं ना ते ते मी तुमच्यासाठी घेतलेलं आहे. मी ना बॅगा घेतल्या, चपला आणल्या तुमच्यासाठी, आणि अजून ड्रेस बी आणला. अय माय बाई, ड्रेस कायला आणला व, आत्या घालू नाही देत ना ड्रेस, दुसरं काही आणती. नाही ना ताई, मी माझ्यासाठी ड्रेस घ्यायला गेली होती ना, मी ना दोन ड्रेस घेतले तिथून, मग मला तुमच्यासाठी बी ड्रेस आवडले, तर मग मी ना म्हटलं मी घेतो ताईसाठी, पण दीपकजी म्हणे घेऊ नको म्हणे, आई ड्रेस घालू ना देत म्हणे घरामध्ये, दुसरं काही घे म्हणे. पण मला खूपच आवडलं ते ड्रेस, मी म्हटलं मी ना घेतलं तर तुमच्यासाठी बी घेतो, तर मी ना घेतले. अं, तुमच्या माहेरी गेले की घाल जा ना, हां इथं नाही घालू देत आता तर नाही, आपल्या माहेरी गेले की घालायचे मग मस्त ड्रेस. माय बाई माहेरी जायलाच कुठं भेटते व जास्त, हां इथंच तर किती कामं राहते आपल्यावाले, कायचं वर्षातून एखाद बार गेलं मोठ्या मुश्किलनं तर गेलं, नाही तर काय. अं, आता आता जात जा ना तुम्ही माहेरी, काय मी आहे ताई आहे, अं, आम्ही सांभाळून घेतो घर, तुम्ही या ना, तुम्ही लय दिवस झाले गेले नाही ना तुमच्या माहेरी, या ना घुमून थोड्या. नाही ना व, आता तर पोरीची शाळाही चालू होते, आता कुठं जाणं होते माय बाई. अं, चुटकीले राहू द्या ना, मी वागवतो चुटकीले, पाठवत जाईन मी शाळेमध्ये, या तुम्ही भेट घेऊन तुमच्या आईची बाबाची. हो ताई, तुम्ही लय दिवस झाले गेल्या नाही तुमच्या माहेरी, या ना जाऊन. मी आणि कविता पाहतो ना, आम्ही आम्ही पाहतो चुटकीले. नाही व, लेकरा बिना कुठं जा वाटते, अं, नाही अं, जाईन ना मी आता, दिवाळीच्या सुट्ट्या लागेल ना तर दिवाळीच्या सुट्ट्यात जाईन. पहा माय बाई ताई, मी तर म्हटलं की जा तुम्ही, आम्ही पाहतो चुटकीले. नाही नाही राहू दे, तुम्ही एवढी चिंता करता दोघीजणी माया, हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. माया बहिणीसारखी चिंता करता तुम्ही माईवाली, माझ्यासाठी हेच खूप मोठं आहे. तुम्ही ना एवढं म्हटलं मला, एवढंच खूप झालं. मॅ म्हटलं मी ना जे जे शॉपिंग केली ते तेही दाखवून देतो तुम्हाला आता, चला मा रूममध्ये तुम्हाला दाखवून देतो. मी ना चुटकीसाठी बी खूप सुंदर ड्रेस आणला. अं, सराईसाठी आणलं का हो तुला काही ना काही? हो ताई, सर्वांसाठी आणलं, आत्यासाठी, तुमच्यासाठी, ताईसाठी, चुटकीसाठी, दादासाठी, सराईसाठी आणलं. का हो तुला सराईसाठी काही ना काही आणलं आपल्या परिवारातल्या, पण अं, निर्मला आत्यासाठी आणलं का काही? ऐ माय बाई, मला तर आठवणच नाही राहिली हो.
अ, एक काम कर, आता एवढ्या मोठ्या साड्या आहे ना, याच्यातली एखादी साडी निर्मला आत्याला देऊन दे म्हणा. मी ना आणली म्हटलं म्हणा तुमच्यासाठी, अ, आता घुमायला गेलती ना मी, तर तिथून तुमच्यासाठी साडी आणली म्हणा, असं म्हणशील निर्मला आत्याला, लय चांगलं वाटेन त्याला. किती साथ देतात त्या आपल्या हर गोष्टीमध्ये आपला साथ देतात. आत्याला सांगतात तुझ्या सुनाला चांगली आहे असं तसं. हां आपल्या इकडूनच बोलत राहते कधी आत्या. अ, आत्याला देशील नाही तर आत्याला खराब वाटेन म्हणेन की आपल्या परिवारासाठी आणलं आणि माझ्यासाठी नाही आणलं काही. अ, ताई मी अ, घुमायला गेली त्याच्यानंतर मध्ये आत्या आली, मग मला काय माहीत अ, कोण निर्मला आत्या आहे काय आहे काय नाही, मी तर ओळखतही नव्हती म्हणून मला अन्न आठवणही नाही राहिली. माहीत पडलं होतं मला अ, फोनवर मला सांगितलं होतं यांना दीपकजीनं की अ, माई आत्या आली म्हणे, मोठी आत्या खामगाववाली निर्मला आत्या, आणि त्यानंच अ, म्हटलं म्हणे आईला समजून सांगितलं की आता गेले तर घुमायला तर घुमून येऊ दे, तर म्हणून आत्या काही बोलल्या नाही, आत्यानं समजून सांगितलं म्हणून. नंतर म मला कायचं आठवण राहते हो काही. तुला माहीत नाही आत्यानं किती तमाशा केला होता घरी, माहीत पडलं ना आत्याला की तुम्ही अ, खोटं बोलून गेले बा गोव्याला घुमायले, तर आत्याला भडकेल होती. निर्मला आत्या आली म्हणून आत्या शांत झाली, आता निर्मला आत्या बोलीन अशा धाकानं नाही का तुम्हाला काही बोलत नाही आत्या. आता निर्मला आत्याला जाऊ दे, आप्पा कशी तुमची क्लास लावते तर. हो का हो ताई, नाही तर मग निर्मला आत्या जायच्या पहिले भुलून जाईन ना, हां भुलून जाईन गोष्ट, राग शांत झाला असेल ना आता आत्याचा. कायचा हो माय आत्याचा राग शांत होते, आत्या काही म्हणत नाही पण मनात मी सर्व ठेवते म्हटलं. हो का हो ताई, आता कसं करू माय मी? अं, आता हाय आत्या आठ आठ दिवस, आठ आठ दिवस शांतता आहे, काही म्हणणार नाही आता आपल्याला. माय बाई निर्मला आत्याला कायला जाऊ देत आता, निर्मला आत्याला ठेवून घ्या ना आपल्याच घरी. नाही हो माय, मी म्हटलं होतं निर्मला आत्याला कायला चालल्या राहून जा दोन तीन महिन्यासाठी असं तसं म्हटलं होतं, पण निर्मला आत्या म्हणे माई सून जॉब करते म्हणे, तर मा नातीचं ध्यान द्यायला कोणी नसते म्हणे, आणि ते शाळेतही जाते म्हणे माई नात, म्हणून मी थांबू नाही शकत म्हणे, आता नाही थांबू शकत जास्त दिवस. अई माय बाई व माय बाई ताई तुम्ही तर भेऊच दाखवून दिला आता मला, माझा जीव आता धाकीच पडला. काही जीव धाकी नको पडू देऊ, आता जे बोलली ते चुपचाप ऐकून घ्यायचं बस झालं. मग काय करू शकतो, बडबड करीन करीन आणि चुप बसीन, अं, जाऊ दे काही कानावर नाही घ्यायची गोष्ट. हो म्हणा, तसं तर आपली आई आपल्याला बोलतच राहते नाही, आपली आई नाही बोलत का आपल्याला काही चुकलं गिकलं तर तसं आपली आई समजून माफ करून द्यायचं आहे ना. हो व, आपल्या आईसारखीच आहे, आता आपल्या नवऱ्याची आई आहे तर आपली आई आहे, आपलं आपलं कर्तव्य आहे त्याचं अलग करणं आणि ते जे बोलले ते चुपचाप ऐकणं. आता बुडं माणूस आहे बोलणारच, आता काय करतो मग. हो ताई, मी काय म्हणतो याच्यातली एखादी साडी घेऊन घे, ही कॉटनची साडी आहे ना गुलाबीवाली, हे आत्यासाठी काढून घे याच्यातली, मग आत्याला देऊन देशील. हो ताई काढून घेतो ना, हेच ना कॉटनची? हा हेच गुलाबीवाली. अं, ठीक आहे. ऐ माय बाई कविता, आपण तर गोष्टी गोष्टीत बोललोच नाही बाई. अं, आपल्याला दीपक भाऊजी देणार आहे ना आज पाणीपुरीची पार्टी? हो ताई देणार आहे ना आज, आज आपण मस्त पाणीपुरी खाऊ. हा? हो वा, माई बी लय फेवरेट आहे पाणीपुरी, लय दिवस झाले पाणीपुरी खाल्लीच नाही, अं, झाले असेल ना दोन एक महिने पाणीपुरी खाल्लीच नाही. मला नेलं होतं चुटकीच्या बाबाने एक बार पाणीपुरी खाले, तेव्हापासून गेलीच नाही मी. अं, आज जाऊ आपण मस्त पाणीपुरी खाऊन येऊ. हो ताई आज जाऊन आपण मस्त पाणीपुरीची पार्टी करू. कविता सविता लवकर लवकर अ, अटकून घ्या बाई ना स्वयंपाक. आणि मी ना बाहेरची आता झाडझूड गेलेली आहे आणि चहा बी देऊन दिला आत्याले. अ, तुम्ही अ, दोघीजणी अ, भाजीचं एकजण भाजीचं करा आणि एकजण कणिक चुरा, आणि मग मी अ, पोळ्या शेकतो आणि एकजण लाटीन, पटकन आपला स्वयंपाक होऊन जाते, मग आपण मोकळं. आपल्याला कोणी बोललं नाही पाहिजे की बा स्वयंपाक राहिला पाणी राहिलं घरचं स्वयंपाक नाही बनवला आणि लगे पाणीपुरी खायला चालल्या गेल्या, कुणाला बोलायला तोंड नाही राहिलं पाहिजे. अ, पटपट आपलं काम करून घ्या म्हटलं.
हो ताई, तुम्ही नका करू चिंता. मी ना कणिक लगडली आणि कवितानं भाजीचं कापकूप केलं, फक्त आता भाजीला तडका द्यायचा आणि तुम्ही पोळ्या लाटा, मी पोळ्या शकतो, झालं मग आपलं. हो, लवकर आपला स्वयंपाक आटपला की आपण मोकळे. आपल्याला पाणीपुरीची पार्टी देणार होते दीपक भाऊजी, पण दीपक भाऊजी तर अजून आलेच नाही. नाही ताई, मी ना कॉल केला होता त्यांना, ते म्हणत होते की बस येतोच म्हणे, आज लवकर येईन म्हणे, ऑफिसमधून पाणीपुरी खायला जायचं आहे तर न ते येतच असतील. बरं, दीपक भाऊजी येईपर्यंत सर्व स्वयंपाक आटपून घ्या म्हटलं. हो ताई, करतो ना, पटपट करतो. बाप्पा रे, कुठं जायचा प्लॅन चालू आहे, कुठं जायची तयारी आहे तिघी तिघीची? हे कविता एवढी घुमून आली तरी हिचं मन नाही पुरवलं का लगे, न अजून पाहिजेच केलं घुमायले. अरे आत्या, तुम्ही काय पाहिजे तुम्हाला सांगा ना मला. मला आवाज दिला असत मीच आली असती, काय पाहिजे तर घेऊन. काय म्हणून राहिल्या? काही नाही, मी एक ग्लास पाणी प्यायला आली होती. कुठं जायची तयारी चालू आहे बाप्पा? अं, काही नाही आत्या, दीपक भाऊजी म्हणे की तुम्ही सर्वाईले म्हणे अं, पाणीपुरीची पार्टी देतो म्हणे, तर आम्ही पाणीपुरी खायला जाणार आहे. दीपक भाऊजीच्या इकडून पाणीपुरीची पार्टी आहे बा आम्हाला, अं, म्हणून आम्ही पटकन स्वयंपाक करून घेतो म्हटलं आणि मग जातो दीपक भाऊजी आले की आम्ही सर्वजण पाणीपुरी खाले. माय बाई, या दीपकले तर नसते कामाला येतात बाप्पा. काय बाहेरची पाणीपुरी खा लागते, ते लोक कसं पाणी वापरतात, काय वापरतात, कसे हात असतात, काय असतात. हां, मस्त घरी बनवावं पाणीपुरीचं पाणी आणि बाहेरून आणावं फुगे विकत आणि बम पाणीपुरी खाल्ल्या जाते. घरच्या घरी बनवली तर एवढ्याशा रुपयामध्ये एवढी मोठी पाणीपुरी बनते. तिथं काय एवढंसं खा बापा मनही नाही भरत आणि काही नाही. अं, घरी बनवली तर मनभर खायला भेटते मस्त. हो आता तुम्ही बरोबर बोलल्या, अं, घरी बनवली तर लय मोठं खायला भेटते, पण तिची पाणीपुरी खायची अलगच मजा आहे. हां, पाणीपुरीच्या ठेल्यावरची पाणीपुरी खायची मजाच अलग आहे, ते मजा घरच्या पाणीपुरीमध्ये नाही आहेत. अई माय बाई व, असंही असते का लगे? हो त्या असंच असते. हं, तुम्हालाही बाहेर जाले पाहिजे, बाहेर घुमायचं काही ना काही कारण पाहिजे बाप्पा. अं, बाहेरून आणा फुगे, मी बनवून देतो पाणीपुरीचं पाणी, मला मस्त बनवता येते, मी बनवून देतो ना. नाही ना आता आता राहू द्या ना, आता प्लॅन केला आम्ही ना जायचा, तर आता येतो आम्ही पाणीपुरी खाऊन. तुम्ही काय ऐकसान माय माय, तुम्ही कायच्या ऐकता, जा बाप्पा, तुम्हाला जायचंच आहे, बाहेरची पाणीपुरीच खायची आहे, ते गिदाळी गादाळी तर खा. आता आम्हीच खातो का पाणीपुरी, पुरं जग खाते. हां, पुरं जग खात असेल पाणीपुरी, मला जगाचं काही घेणं नाही आहे, मला तुमचं घेणं देणं आहे. तुमची तब्येत खराब झाली तर म्हणून म्हणत होती मी. आता जाऊ द्या ना, एक दिवस पाणीपुरी खाल्ल्यानं काय होते बाहेरची, येतो ना आम्ही खाऊन, घरी कुठं कुटाणा करत बसावं बाप्पा. हम्म, आजकालच्या पोरीले कुटाणा करायचं असतं आवडत नाही, म्हणून बाहेरचं हे अं, काय म्हणतात गिदाडं गादाडं खात राहतात, हे खाऊ दे न ते खाऊ दे. हम्म, बापा मला नाही आवडत, मला तर मस्त ते घरी बनवलेलं मस्त खा वाटते, कोण्या तेलातनी बनवतात आणि काय बनवतात मला नाही आवडत ते. जाऊ द्या ना आता, तुम्हाला नाही आवडत पण आम्हाला आवडते ना. आता येतो ना आम्ही, आता प्लॅन केला असता तर येतो आम्ही. हे सविता तर शिल्लकच बोलते, मी ना काहीही बोलली ना तर त्याचा जबाब तिच्याजवळ हजरच असते. सविता जाऊ दे, अं, काही म्हणू नका आत्याले. आत्या येतो ना आम्ही जाऊन आता पाणीपुरी खाऊन. या बाप्पा, तुम्हाला तर काही म्हणायला नाही पुरत, जर मी ना काही म्हटलं तर मग म्हणसान की आमची सासू आम्हाला बोलते, आम्ही चाललो बाहेर पाणीपुरी खाले तर जीवारच येत आहे. जा बाप्पा या खाऊन. हं, करा तब्येता खराब, मला काय करावं लागते. नाही बाई आता तुम्हाला किती चिंता आहे आमची. हो चिंता आहे म्हणूनच तर म्हणून राहिली मी तुम्हाला की काले चालल्या घरीच बनवा म्हणून पाणीपुरी मस्त खाल्ल्या जाते, पोटभर होते खाणं. ते काय बापा एवढंसं खाऊन येसान.
आता आम्हाला पोटभर नाही खायचं, आम्हाला थोडंसंच खायचं आहे. हा बा हाय तिच्या जवळ जवाब. मी ना काही म्हटलं की पाच मिनिट चूप नाही बसत बाई, काही ना काही बोलाच लागेल तिले, जरुरीच आहे तिचं बोलणं म्हणतात. सविता तुला म्हटलं ना चुप बस. अं, जाऊ दे आता, जा मी पाणी आणतो तुम्हाला तुमच्या रूममध्ये अं, आणतो, जा तुम्ही. बरं ये मग पाणी घेऊन. काय म्हणावं माय बे, आजकालच्या सुना ऐकतही नाही. येईल वाटते बुढं माणूस आहे, बडबड करत राहते. खा बाप्पा बाहेरचं, मला काय करावं लागते. सुप्रिया तू काय आत्याच्या तोंडाला तोंड देतं? हां काऊन देतं तोंडाला तोंड? जाऊ दे ना माय, बोललं तर बोललं, ऐकून घ्यायचं थोडंसं. आपण का थांबणारच होतो का, चाललो होतो ना पाणीपुरी खाले, काय एवढं बोलायची गरज आहे? पण ताई आपण कधी तर जात नाही बाहेर, हां असं इकून तिकून कसाही प्लॅन बनवला जायचा ते आत्याची जीवार येत आहे म्हणून मी ना म्हटलं. जाऊ दे ना, येऊ दे ना जीवार, आपण चाललोच होतो ना, काय ते आत्याच्या नादी लागतं, जाऊ दे ना तिकडे. अं, बरं मी काय म्हणून राहिली, लवकर लवकर स- स्वयंपाक कटकून घेऊ आपण, चला. हो ताई चला स्वयंपाक कटकून घेऊ. वाव किती सुंदर फुलं आहे ना, आणि किती मस्त हवा आहे ना बाहेरची. अं, मला मस्त वाटत आहे आता बाहेर निघून थोडंसं, मस्त हवा चालू आहे. अं, कधी येते काय माहीत दीपकजी, येतो म्हणे अर्ध्या घंट्यात येतो म्हणे, अर्ध्या घंट्याचा एक घंटा झाला अजून आलेच नाही. मी तयार होऊन बसलेली आहे केवढ्या वेळची, हं, आलेच नाही अजून, हे असेच करतात हमेशा.
कविता काय करू राहील तू बाहेर एकटी?
अरे दीपकजी आले का तुम्ही? बाप्पा एवढा उशीर? अं, अर्ध्या घंट्यात येतो अर्ध्या घंट्यात येतो म्हणत होते, अर्ध्या घंट्याचा एक घंटा झाला, आलेच नाही आलेच नाही, आता आले का लगे?
हो ना कविता, लय काम होतं ऑफिसमध्ये. आता आठ दहा दिवस झाले मी सुट्टीवर होतो ना, तर माझ्या लय काम राहिलेलं होतं, पुरं काम पेंडिंगमध्ये होतं. म, आ, काम झालंच नाही तरी तर हाफ डे घेऊन आलो मी आज. तुम्हाला म्हटलं होतं ना वहिनीले सराईले पाणीपुरी खायला नेईन म्हणून, म्हणून लवकर आलो.
अं, चला जाऊ द्या. अं, ताई अं, तयार होऊन बसलेल्या आहे, दोन्ही ताईंना तयारी केलेली आहे आणि माई पण तयारी झाली. चला हातपाय तोंड धुवा आणि चला जाऊ मग आपण.
अं, चल मी फ्रेश होऊन जातो आणि मग जाऊ आपण.
हो चला. इथं आपल्या बगीच्यामध्ये किती मस्त हवा आहे ना बरं, किती सुंदर फुलं आहे, किती सुंदर फुलांचा वास आहे, इथं खूप गमते मला बगीच्यामध्ये.
हो मला पण इथं खूप गमते, मी पण येतो कधी कधी असंच अं, फिरत फिरत. चाल इथं घुमत बशीन मग आपल्याला जायला उशीर होईल. चल लवकर, तयारी झाली ना तू आली?
हो दीपकजी झाली ना, मी तयार झाली.
सांगा वहिनी काय खाता? मोमोज, फ्राईड राईस, नूडल्स सर्व आहे इथं, काय खाता?
हो दीपक हे तर खाऊच आपण, पहिले पाणीपुरी खाऊ बाप्पा, पाणीपुरी खाऊ मग बादमध्ये जे खायचं आहे ते खाऊ, पहिले पाणीपुरी खाऊ आपण.
वहिनी मी काय म्हणतो, पाणीपुरी बादमध्ये खासान, अं, पहिले अं, काही मोमोज गिमोज खाऊन घ्या ना, नाही तर मग अं, मंचुरियन खा, काही नूडल्स काही खाऊन घ्या ना दुसरं.
हो काका, मी मी मंचुरियन खाईन आणि नूडल्स खाईन.
हो बेटा, अं, तू खाता का मंचुरियन नूडल्स खाता का?
मी काय म्हणतो दीपकजी, अं, चुटकी म्हणून राहिली तर तिले इथं खाऊ द्या ना, आणि नंतर मग आपण पाणीपुरी खाऊ.
काका मी आता नाही खात, पहिले मी शेवपुरी खाईन आणि मग नूडल्स खाईन आणि मग मी मंचुरियन खाईन, मग मी मोमोज खाईन.
<laughs> हो चुटकी सर्व खाशील तू, सर्व खाजो. ये बरं माझं, ये इकडे.
हो काकू आली.
मी काय म्हणतो दीपक भाऊजी, अं, इथची पाणीपुरी चांगली नाही आहे, ते एक समोर अं, आहे ना एक ठेला, तिथची पाणीपुरी खूप मस्त आहे, तिथं खाऊ.
खा ना बापा, जिथं तुम्हाला वाटेल तिथं खा, इच्छी चांगली नाही आहे दुसऱ्या जागची आहे, चला तिथं खाऊ.
हो इथंच आहे बाजूले, चला. हो दीपक भाऊजी तिथची पाणीपुरी खूप टेस्टी आहे, तिथची पाणीपुरी खाऊ चला. पाणीपुरीचं नाव घेतलं ना नुसती माझ्या तोंडाला पाणीच सुटते, मस्त तिखट तिखट पाणीपुरी पाहिजे बा पण.
कविता, तिथं मस्त पाणीपुरी भेटते, मस्त तिखट राहते आणि खूपच मस्त राहते. चला ना मग ताई, तिथं खाऊ ना पाणीपुरी, चला. हो हो, चला चला.
घ्या वहिनी, आलो आपण इथं. तुम्ही हाच ठेला म्हणत होते ना पाणीपुरीचा, खूप टेस्टी पाणीपुरी आहे म्हणून इथची.
हो दीपक, हाच पाणीपुरीचा ठेला आहे, खूप टेस्टी पाणीपुरी बनवते हा.
भाऊ, काय पाहिजे? आपल्या इथं सर्वच भेटते, पाणीपुरी, शेवपुरी, दाबेली, भेल. काय पाहिजे तुम्हाला? काय खाता वहिनी?
अ, दीपक, आम्हाला पाणीपुरी पाहिजे बा, आम्ही पाणीपुरी खातो पहिले, मग बादमध्ये पाहू काय खायचं आहे तर.
बरं वहिनी, पाणीपुरी खा मग. भाऊ, चार प्लेट अ, तिखटवाली पाणीपुरी आणि एक प्लेट शेवपुरी. बरं भाऊ, य- या साईडनं उभे व्हा, मी पाणीपुरी देतो तुम्हाला सर्वांना, प्लेटा देतो. इकडल्या साईडनं उभे व्हा आणि अ, शेवपुरी बनवतो. एक प्लेट शेवपुरी ना? अ, हो हो, चार प्लेट पाणीपुरी आणि एक प्लेट शेवपुरी. पहिले शेवपुरी बनवा. अ, हे लहान मुलगी आहे ना, हे शेवपुरी मग खात बसते, आम्ही पाणीपुरी खातो. बरं ठीक आहे भाऊ, फक्त पाच मिनिट, पाच मिनिटात बनवतो.
अ, ताई, इथची पाणीपुरी खूप टेस्टी असते का? हो कविता, इथची पाणीपुरी आहे ना खूपच स्वादिष्ट असते, खूपच सुंदर, मला खूपच आवडते. मस्त तिखट गिकट मस्त राहते, मला खूपच आवडते. नाही ताईस? हो हो सविता, मला कधी पाणीपुरी खायची असली ना मी इथंच येतो, खूप मस्त पाणीपुरी बनवतात हे भाऊ.
भाऊ, अ, शेवपुरी बनवा ना तुम्ही पहिले. हो हो भाऊ, बनवतो. तुम्ही इकडल्या साईडनं उभे व्हा, मी शेवपुरी बनवली की तुम्हाला पाणीपुरी देतो.
मला पाणीपुरी खायचं तर वेटच नाही उरायला, मला खूपच आवडते पाणीपुरी, हं, खूपच आवडते. हो कविता, मला पण खूप आवडते पाणीपुरी.